जलयुक्त शिवार योजनेची कामे मुदतीत पूर्णत्वास जाण्यासाठी गाव आराखडे अंतिम करून ग्रामसभेची मंजुरी मिळवावी, तसेच टप्पा 1 नुसार कामे मिशन मोडवर राबवावीत, असे निर्देश जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी दिले. जलयुक्त शिवार योजना, गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार योजना आदी जलसंवर्धन योजनाबाबत बैठक जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली झाली. त्यावेळी ते बोलत होते. सहाय्यक जिल्हाधिकारी रिचर्ड यांथन, उपविभागीय अधिकारी रणजित भोसले, मनोज लोणारकर, जिल्हा कृषी अधीक्षक अधिकारी राहुल सातपुते, जिल्हा जलसंधारण अधिकारी दिलीप निपाणे, भारतीय जैन संघटनेचे डॉक्टर संजय आचलिया, प्रताप ब्राह्मणवाडे आदी यावेळी उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्रीमती कौर म्हणाल्या की, भातकुली व दर्यापूर तालुक्यात पोकरा योजनेची अंमलबजावणी होत असल्याने या तालुक्यातील प्रत्येकी 12 गावे व इतर सर्व तालुक्यातील प्रत्येकी 17 गावे अशी एकूण 228 गावे योजनेसाठी निवडण्यात आली आहे. गावोगाव शिवार फेऱ्या सुरू आहेत. तथापि गाव आराखडे आतापर्यंत अंतिम होणे आवश्यक होते. ते ग्रामसभेची मंजुरी मिळवून तत्काळ पूर्ण करावेत. टप्पा 1 नुसार तात्काळ करता येईल अशा कामांचे अंदाजपत्रक बनवून प्रशासकीय मान्यता आदी प्रक्रिया लगेच पूर्ण करावी व कामांना प्रत्यक्ष सुरुवात करावी. धरणात साठलेला गाळ उपसून शेतात पसरवण्यात धरण गाळमुक्त होते व शेतीचीही उत्पादकता वाढते. त्यामुळे गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार योजना स्वयंसेवी संस्थांच्या सहकार्याने प्रभावीपणे राबवावी. या योजनेमध्ये 2.5 एकर क्षेत्रात मर्यादित अल्पभूधारक तसेच विधवा, अपंग आणि आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील व्यक्तींना 37,500 रुपये इतके अनुदान देय आहे. या योजनेची माहिती सर्वदूर पोहोचून अधिकाधिक पात्र व्यक्तींना लाभ मिळवून द्यावा, असे निर्देशही जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. अमृत सरोवर योजनेत 72 तलाव निश्चित झाले असून 60 ठिकाणी कामे सुरू करण्यात आले. त्यातील 37 कामे पूर्ण आहेत. योजनेत 75 तलाव निश्चित करावयाचे आहेत. त्यानुसार उर्वरित 3 स्थळाची निश्चिती कृषी व वन विभागाने करून द्यावी, असेही निर्देश यावेळी देण्यात आले. सिंचन क्षेत्रासाठीच्या आकडेवारीत अचूकपणा येण्यासाठी जलसंपदा विभागाने 26 ऑगस्ट 2016च्या शासन निर्णयानुसार दिलेली 7 प्रपत्रे भरून सादर करण्याचे आवाहन उपविभागीय अधिकारी भोसले यांनी केले.
प्रत्येक गावचे 5 एस्टिमेट्स जे कन्व्हर्जन्समध्ये बसत नाही, ज्याच्यासाठी तुम्हाला निधी लागणार आहे, ते तुम्ही 5 एस्टिमेट्स तुम्ही चूज करून म्हणजे पुढचे 3 दिवसामध्ये पाठवा आणि त्याची निधी आम्ही रिलीज करू. कलेक्टरनी प्रमा द्यावी, निधीच्या अभावी प्रमा द्यावी, इतकं अर्जंट आहे ते त्यांच्या म्हणणं आहे आणि ते निधी आम्ही नक्की देणारच आहोत.
Vidarbha news bureau, Amravati.